नमस्कार मंडळी, आज आपण आणखीन एक रायगडावरचं रहस्य पाहणार आहोत. ते म्हणजे आपण ज्यावेळेस रायगडावरती येता त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी बाजारपेठ लागते आणि बाजारपेठपासनं जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती आपल्याला एक मस्जिद दिसते. ती मस्जिद छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावरती का बांधली असावी, याच्या मागचं रहस्य काय आहे, या मागचं कारण काय आहे, या मागची छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी काय होती, हे आपण आज या व्हिडिओमधनं पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणावरून तुम्ही पाहू शकता आपण बाजारपेठेच्या ठिकाणी उभे आहोत आत्ता आणि या ठिकाणावरून आपल्याला ही मस्जिद दिसते. जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर अंतर चालून गेल्यानंतर आपण त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. तर या ठिकाणी आपण आलो आहोत त्या मस्जिदीजवळ. तर ती मस्जिद कशी बांधलेली आहे आपण पाहू शकता. या ठिकाणी मस्जिदीला कडेने वॉल कंपाऊंड आहे दगडी बांधकामाचं आणि या ठिकाणी आत आपण जो दरवाजामध्ये एंट्री करतो या ठिकाणी दरवाजाच्या वरती बरोबर एक मारुतीची मूर्ती आहे. या ठिकाणी ज्यावेळेस परकीय आक्रमण व्हायचे त्यावेळेस परकीय आक्रमणांपासून त्यांना हे लक्षात येऊ नये, मोगल ज्यावेळेस आक्रमण करायचे त्यावेळेस हे लक्षात येऊ नये या ठिकाणी मंदिर आहे की मस्जिद आहे, कारण की ते ज्यावेळेस आक्रमण करायचे त्यावेळेस आपल्या देवी देवतांच्या मूर्तींचे नासधूस करायचे, ते त्यांची तोडफोड करायचे. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी एक शक्कल लढवली. आपण पाहू शकता त्यांचा युक्तिवाद किती सुंदर आहे. या ठिकाणी त्यांनी एक मस्जिद बांधली आणि मस्जिदीमध्ये या ठिकाणी त्यांनी महादेवाचे पिंड बांधली आहे. याचं नाव आहे जगदीशेश्वर मंदिर. हे जे आहे ते जगदीशेश्वर मंदिर. आणि या ठिकाणी आपण समोर पाहू शकता या ठिकाणी नंदी आहे आणि आतमध्ये महादेवाची सुंदर अशी पिंड आहे. आणि या जगदीशेश्वर मंदिराच्या समोरच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीसुद्धा आहे. आणि त्याचबरोबर वाघ्या जो छत्रपती शिवाजी महाराजांचा कुत्रा होता त्याचीसुद्धा या ठिकाणी समाधी बांधलेली आहे. आणि आपण पाहू शकता हे मंदिर अतिशय सुंदर आहे आणि संपूर्ण याचं बांधकाम जे आहे ते दगडी बांधकामामध्ये झालेलं आहे. आणि बाहेरच्या साईडला या मंदिराच्या एक मारुतीची सुंदर अशी मूर्ती आहे आणि आतमध्ये आपण गेल्यानंतर एक सुंदर अशी पिंड आहे. तर आपल्या लक्षात आले असेल की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी मस्जिद बांधून मस्जिदीमध्ये मंदिर बांधले. म्हणजे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठपर्यंत लांबचा विचार केला की आपल्या देवी देवतांचे संरक्षण कसे करावे. तर या ठिकाणी आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की बनतो.